हां बोला ताई, काय विषय?
आपल्या मुलीला दोन लेकरं झाल्या तर तिचा नवरा इतके दिवस चांगला राहिला, आता वर्ष झालं तिला पिऊन असं मारहाण करू लागलाय आणि आता एक वर्षाचं लेकरू आहे तिला. आता मारून हाणून तिला असं नरड्याला फाशी देऊन आता पाच पाच सहा दिवस झालं मुलीला आपल्या हाकालून दिलं की तिथं लेकरू त्यांनी ठेवून घेतलं.
बरं.
तर
काय काय?
आपल्या मुलीला मारहाण करून हाकालून लावले त्या लोकांनी.
बरं, मग तुमचा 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 जावई कुठल्या गावचा आहे?
आणि छोटं बा लातूरच्या भैया आम्ही.
लातूर. जावाई जावाई लातूरचाच का?
जाव जावई हे ते माळेगाव.
मालेगाव कुठला? नाशिक
लोहारा.
तिकडचं का? लोहारा का?
हा, लोहारा माळेगाव. मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर त्या पोलीस पाटलांनी त्याच्या गावच्या तिथे सांगितलं की तुम्ही केस घेऊ नका, काय नाही, घरातला मॅटर आहे असं म्हणून सांगितलं. चार पाच वेळेस मी जाऊ जाऊ त्यांना घरामध्ये समजावून सांगितलं, त्यांनी ऐकायला तयारच नाही. तर आपल्या मागं बघणार कोण नाही, काय नाही, तिला मुलीला आपल्या वडील नाही. तर
बरं बरं. आणि तुमची आता मुलगी कुठे तुमच्या पाशी आहे का? हॅलो.
ते तुमचं आम्हाला प- या दोन तीन दिवसाखाली ते फोनला ते तुमचं हे दिस झालं म्हणून ते फोनवरती नंबर घेऊन तुम्हाला कॉल करू लागतो आम्ही.
चालेल चालेल ताई. आणि मला सांगा, हॅलो,
हां बोला की.
तुमचा जावई आता नांदवत नाही का मुलीला असं म्हणतो?
भैया तुमचा आवाज येईना झाला कसला.
तुमचा जावई तुमच्या मुलीला नांदवत नाही का असं?
हा व आता व- सहा वर्ष झालं बघा त्यांना मारहाण करून सारखं तसलं करून. आता तर आठ दिवस झालं मुलगी आपल्यापाशीच आहे.
मग तुम्ही काय पोलीस कंप्लेंट वगैरे काय केलं नाही का कायद्याचं?
छोटं बाळ आहे एक वर्षाचं, त्यांनी बाळ ठेवून घेतलंय तिथं.
अच्छा. आणि मारहाण करण्याचं कारण काय ताई? हॅलो. हॅलो.
हॅलो.
हां, तुमच्या मुलीला मारहाण करण्याचं नेमकं कारण काय?
काय पिऊन करतोय भैया तसं त्यांना.
दारू पितोय का?
हा, भरपूर दारू पिताय आणि त्याच्या कसं करतोय त्याच्या आईनं आणि भावानं सांगितलेली
अच्छा अच्छा.
त्यांना नाही.
बरं बरं ठीक आहे. तुमची मुलगी नांदायला तयार आहे ना?
आपली मुलगी नांदायला तयार आहे भैया.
बरं ताई, चालेल. काय आता काय मदत करू सांगा, यामधून काय मार्ग काढून देऊ, मग मार्ग काढून देऊ.
हा, तर ते आता काय झालंय, आपण महिला मंडळामध्ये इथं अर्ज केला तिथं लोहाऱ्यामध्ये घेतला नाही म्हणून. मग आता आम्हाला रात्री दुसरी कोण कळाली की त्यांनी आपल्यावर केस ठोकली आहे म्हणून.
बरं, मग काय काय मदत करू तुम्हाला सांगा.
मदत काय भैया, तुम्ही फक्त आपल्या लेकराला असं नांदवायचं करायचं, दुसरं काय नाही. ते तुम्ही असं ह्या मॅट ह्याच्यामध्ये राहता म्हणून आम्हाला कळालं म्हणून मी तुम्हाला इतका फोन लावले.
असं का?
उगा तिचा एक बाप भाऊ म्हणून तुम्ही काय तर आपल्या लेकराच्या पाठीशी.
चालेल, काय हरकत नाही ताई. तर तुमच्या जावायचं नाव आणि नंबर मला व्हॉट्सअप करा, बाकी मग तो मी हं करतोय मदत तुम्हाला.
हं.
ओके.
चालतंय भैया.
ओके. तुमच्या मुलीचं नाव काय?
ज्योती ज्योती विकास पवार.
ज्योती आड पवार. आणि मिस्टरांचं?
विकास.
विकास का? चालतंय, द्या नंबर पाठवून बघतोय मी.
हम्म.
हां
अं, त्यांच्याजवळ मोबाईल नाही भैया, त्याचे भाऊ त्याला मोबाईल वापरू देणार. तर आता फक्त हा एक म्हणलं तर आपल्याला त्याच्या सरपंचचा एक नंबर आहे, जास्ती म्हणलं तर सरपंच करला याच्यामध्ये खेळ. आणि दुसरी गोष्ट त्याच्या भावाचा एक नंबर आहे आपल्यापाशी.
चालतंय. मग तुमच्या मिस्टरांसोबत बोलणं होईल का कॉल केलं तर?
आपल्याला नाहीत भैया मिस्टर.
हो हो चालतंय, द्या नंबर पाठवून तर बघतोय मी.
माझा मुलगा आहे, माझ्या मुलाला मी बो- बोलायला लावते तुम्हाला भैया.
ओके ओके चालतंय ताई, मी ड्रायव्हिंग करतोय, नंतर कॉल बॅक करतो तुम्हाला.
हां, चालतंय चालतंय भैया.
हां.